नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिन याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर तुमचं सर्वांचं मनाचे बोल या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान, विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले आपले प्राण. येथे दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करणारे रामसाक्षीच्या रूपात बसलेले परीक्षकगण, सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्र चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मारुती आहेत. आज 15 ऑगस्ट आहेत. याच दिवशी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून, जोखडीतून मुक्त झालेला आहे. आज आपण देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे. आपल्या देशात विविध भाषा, प्रांत, वेशभूषा, केशभूषा इत्यादीमध्ये साम्य आपल्याला दिसून येते. तरी पण सर्वांना आपल्या वेशभूषा, केशभूषा आपल्या धर्माप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे राहण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहेत. वैयक्तिक स्वातंत्र्याच्या नुसार आज आपण स्वातंत्र्य भारतात मुक्तपणे संचार करतो, श्वास घेतो. ते अनेक वीरांच्या बलिदानामुळे, अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन या देशाला स्वातंत्र्य केलेले आहेत. असे सहजासहजी स्वातंत्र्य भेटलेले नाहीत. त्याच्यामुळे आपण देशाचं एक जबाबदार नागरिक म्हणून या देशाची एकता, देशप्रेम, बंधुता वाढण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मनाचे बोल या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण स्वातंत्र्य दिन याच्याबद्दल एकदम अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. तर तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान, विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले आपले प्राण. येथे दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करणारे रामसाक्षीच्या रूपात बसलेले परीक्षकगण, सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चांदण्या चंद्राप्रमाणे चमकणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मारुती आहेत. आज 15 ऑगस्ट आहेत. याच दिवशी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून, जोखडीतून मुक्त झालेला आहेत. आज आपण देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. करण्यासाठी येथे एकत्रित जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे. ज्याप्रमाणे दिवाळी असे सण असतात, त्याचप्रमाणे हा 15 ऑगस्ट आपला राष्ट्रीय सण आहे. आपल्या.